मार्केटमध्ये रोज नवनवीन hair प्रोडक्ट्स येतात आणि केसांची काळजी घेण्यासाठी आपण असे असंख्य प्रोडक्ट्स वापरतो सुद्धा, आणि त्यातलंच एक म्हणजे hair spray. उन्हाळ्यात केसांची चमक गायब होते, केस ड्राय दिसायला लागतात, कमकुवत होतात आणि हेअरफॉलचं प्रमाण सुद्धा जास्त वाढतं. म्हणूनच हल्ली अनेक जणी hair spray वापरतात, कारण हे केसांना फ्रीज फ्री, सेट आणि सॉफ्ट ठेवण्यास मदत करतं. तर मार्केटमधले महागडे स्प्रे न वापरता homemade natural DIY hair spray आज आपण जाणून घेणार आहोत, जे तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकतात. So let's start. गुलाब पाणी hair spray. गुलाब पाणी हे आपल्या स्कॅल्पला ऑइल फ्री ठेवतं आणि डॅन्ड्रफ आणि इतर प्रॉब्लेम पासून सुद्धा दूर ठेवतं. इतकंच नाही तर कडक उन्हात फिरताना बऱ्याचदा केसात खाज येते, तर यावर सुद्धा गुलाबाचं पाणी हे अत्यंत फायदेशीर आहे. यासाठी गुलाबाच्या काही पाकळ्या पाण्यात उकळा. पाण्याचा रंग बदलू लागला की त्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्यांचा सगळा अर्क आला की ते पूर्णपणे थंड करून घ्या. आता ते स्प्रे बॉटलमध्ये ओता आणि ते तुमच्या केसांवर स्प्रे करण्यासाठी आता रेडी आहे. यालाच एक अल्टरनेट ऑप्शन म्हणजे गुलाब पाणी आणि व्हिटॅमिन ई स्प्रे. यासाठी तुम्हाला फक्त व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि ग्लिसरीन ॲड करायचं आहे. 1 कप गुलाब पाणी प्लस 1 व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि 1 चमचा ग्लिसरीन हे सगळं चांगलं मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि कोरड्या केसांवर स्प्रे करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्लिसरीन सेन्सिटिव्ह स्किनला कधी कधी चिकट वाटू शकतं, म्हणून सुरुवातीला हाफ क्वांटिटी वापरून ट्राय करून बघा. दुसरं म्हणजे मेथीच्या दाण्याचा hair spray तुम्ही करू शकता. मेथीच्या दाण्यांमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि प्रोटीन्स असल्यामुळे हे केसांचं टेक्स्चर चांगलं स्मूथ करतं. hair spray तयार करण्यासाठी रात्री मेथी भिजवा, दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी गाळून केसांवर स्प्रे करा. ड्राय hair असलेल्या महिलांनी यामध्ये थोडं नारळाचं पाणी मिक्स केल्यास छान आपल्या केसांना कंडिशनिंग मिळते. नेक्स्ट म्हणजे आल्याचा hair spray. तुम्ही फार कमी वेळा ऐकलं असेल, पण जिंजर ज्यूस हे नॅचरल अँटी इन्फ्लामेटरी आहे, ज्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं राहतं, जे आपल्या hair ग्रोथसाठी सुद्धा एक परफेक्ट आहे. तुम्ही 2 चमचे आल्याचा रस आणि 1 कप पाणी मिक्स करा. हे स्प्रे केसांच्या मुळावर करा आणि अर्ध्या तासानंतर माइल्ड शॅम्पूने धुवून घ्या. पण तुमचा सेन्सिटिव्ह स्कॅल्प असेल तर याचा वापर फार वेळा करू नका, कारण हे थोडं चुरचुरल्यासारखं तुम्हाला वाटू शकतं. नेक्स्ट म्हणजे कोरफडाचा आणि ग्रीन टी hair spray. कोरफड एक नॅचरल कंडिशनर म्हणून काम करतं हे सर्वांनाच माहिती आहे. याने डोक्यातील कोंडा हा कमी होतो, स्कॅल्पला थंडावा मिळतो, खाज येत असेल तर त्यावर आराम मिळतो आणि ज्यांचे केस कुरळे आहेत त्यांच्या केसांना सुद्धा छान कंडिशनिंग मिळते. तर ग्रीन टी मध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल घटक हे ऑइलीनेस कमी करतात आणि हेअरफॉल पासून सुद्धा आपल्याला सुटका देतात. हा hair spray तयार करण्यासाठी अर्धा कप पाण्यात ग्रीन टी बॅग 5 ते 7 मिनिटं चांगली उकळून घ्या. ग्रीन टीचा रंग पाण्यात उतरल्यानंतर हे मिश्रण थंड होऊ द्या. त्यानंतर त्यात 1 चमचा कोरफडीचा जेल घालून चांगलं मिक्स करा. तुमच्याकडे फ्रेश कोरफड गर असेल तर तो मिक्सरमध्ये गाळून गुळगुळीत करून तुम्ही तो वापरू शकता.
हे मिश्रण गाळून स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. जेव्हा तुम्ही hair वॉश कराल त्यानंतर केस थोडे ओले असताना या स्प्रेचा वापर करा आणि फिंगर टिप्सने हलकंसं मसाज करा. सिल्की केस, शायनिंग लुक, फ्रीझी कंट्रोल असा क्लेम करणारे आज मार्केटमध्ये असंख्य प्रोडक्ट्स आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्या क्यूट फॅन्सी बाटल्या बघून बऱ्याचदा अनेक जण पॅकेजिंगला आणि छान फ्रेग्रन्सला भुलतात, पण तसं झालं नाही पाहिजे. तसं बघायला गेलं तर सल्फेट, पॅराबिन, अल्कोहोल हे आपल्या स्कॅल्पसाठी पूर्णपणे हार्मफुल आहे. जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर खूप जास्त, म्हणूनच हे घरगुती स्प्रे तुम्ही वापरले तर zero chemical, zero side effect, तुमचे केस हे छान आणि निरोगी राहतील. तर ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.